सगळ्यांनी एक लक्षात ठेवू, फसवणाऱ्यांनी, दगा किसी का सगा नहीं है, नहीं किया तो कर देखो, नहीं तो जिसने दगा किया है उसका जाकर घर देखो. जे दगेबाज धोकेबाज दुसऱ्यांना फसवणारे या रस्त्यांवर आले, चांगल्या रस्त्यांवर, सत्यानाश झालेला आहे. कल्याण करता येत असेल जरूर करा, करता येत नसेल करू नका. काय बरं आहे, चहा तरी फिराई द्या, चहा येते, शांत बसा आता, गडबड नाही करायची. आई मी आता तुकाराम महाराजकडे पाकणुकीच्या गडबड करतो आणि वाकाड बबल्या सांग की मंजोडी व्हिडिओ करतो. विनोद हे असं काही एक आश्रय, विनोदाने प्रसन्न राहता येतं, प्रफुल्लित राहता येतं आणि विनोदीच राहा घराघरांमध्ये सगळ्यांनी हसत खेळत चला. रोज भानगडी होतील, कौलून तुम्ही उभारे घालशाल तर बोलता बोलता नवरा बायकोची भानगडी काही भलतं मोठं कारण लागस का? होईलच बोलता बोलता. आता माणसांनी एक लक्षात ठेवा, आपण पुरुष मंडळींनी जेवढा आपल्याला पत्नीवर रागवायचा अधिकार आहे, आपल्यावर तेवढाच तिचा अधिकार. सप्तपदीच्या किती फेऱ्या असतात लग्नामध्ये? किती? 7. हा, तरी 5 कोण म्हणलं? 7च ना? हा, मग 7 फेऱ्यांपैकी किती फेऱ्यांना नवरदेव पुढे असतो? तुम्ही का तर 3 आणि 4 करा, तुम्हाला लग्न व्हायला का? मला लग्न व्हायचं, मी बोली राहिलो नाही, मनी बोलती पण मी जायचं. किती फेऱ्यांना नवरदेव पुढे असतो सांगा ना बायांनी, सांगा. मानतात आम्ही कार्यवाला कार्य वेळा जातो. तुम्ही बाहेर सांगा, तुमचं बी ध्यान नाही. ती म्हण पाय पडली नाही, ती म्हण पाय पडली नाही, मानपान नाही यायला वाट्याला आयात, तुम्ही तगायला लावजा. किती फेऱ्यांना नवरदेव पुढे असतो? 4. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष, जबाबदारी. 3च फेऱ्यांना नवरी पुढे असते. एक फेरी आपल्यापेक्षा कमी मारेलचे, पण आपला पुरा खांडलं जड पुढे जाईल.
जितला बी होती ना आपला मरेल जितला फोटोस मा बठेल, एक पिरिंग कमी, कारण तीन जबाबदाऱ्या घेऊन आले. सत्व रज तम या त्रिगुणांना नियंत्रित करण्यासाठी आले. हे सगळं करताना स्त्रियांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे, येणे पंथे माझे चालले पावले. तुम्ही ज्या पंथावरून आले आहेत ना, त्या पंथावर तुम्ही स्वतःचं कुळ आणि गोत्र सुद्धा सोडून आले. ज्यावेळेस तुमचं लग्न होतं ना, ज्या कुळामध्ये जन्म घेतला त्या कुळाचा जिवंतपणी त्याग करता येत नाही, पण तुम्ही स्त्रियांनी ते करून दाखवलं. लिव्हिंग सर्टिफिकेटवर वेगळं कुळ असतं, तिथे बापाचं नाव असतं, पण विवाहोत्तर तिथे पिता जाऊन पतीचं नाव येतं. माणसेच वयच का आपलं दहावी न्यारं नाव आणि दहावी बहीण बापना जागावर कोण नाव येईल नाही. आपलं पुरुषांचं नाही, स्त्रियांची क्रांती महाराज. कुळ सोडून आल्या बापाचं, या पंथावर निघाल्या. अजून बरोबर आहे. हा पंथ एवढा अवघड होता, साधा नव्हता. मुलगी जर माहेरी लग्न करून निघाली, बाशिंग असायचं, काका असायचं, हळदीचं अंग असायचं, बैलगाडीमध्ये बसायची. वाट एवढी बिकट होती, तिथे पोहोचल्यानंतर तिथे आपल्या मनाचं कोण ऐकणार आहे, कोण आपला पाठीराखा आहे. आताच्या पोरी भाग्यवान आहेत, प्रत्येक पोरीच्या मागे तिचा सासरा आहे, तो फक्त जिवंत असावा. कारण घरोघरी सासरा जो आहे ना, आपली मुलगी मानतो सुनेला. सासवासण्यास काय बेरिंगाचे आमच्या त्या त्यासलेच माहिती. सासऱ्यांचं असं आहे, हे बायांना पटलं असेल, बाया ते लगेच म्हणतोय आऊ नवी आती बाजू देवाले. इथे जरी विचारलं सगळ्या सुनांना मतदान जरी घेतलं का बहीण तुझी सासू चांगली का सासरा, काय सांगते का बरं? सासरा बाप झाला. तुम्ही आई व्हा ना, हा पंथ तो आहे. या काय भोगलेलं आहे. मग आताच एवढं कसं काय तुमची अपेक्षा वाढली? तुमचं वय 50 वर्षाचं, ते पोरीचं वय 20-22 वर्षाचं, 28 वर्ष तुम्हाला जिथे लागली तेवढं ज्ञान आजच कसं येईल त्या पोरीला? तिच्या मनातलं माहेर पण जाऊ द्या ना.
मनामध्ये बाप आहे, मनामध्ये आई आहे, मनामध्ये भाऊ आहे, लहान बहीण आहे, मैत्रिणी आहे. तो सगळा गोतावळा तिला विसरायला वेळ लागेल ना. तुम्हाला अजून तुम्ही 80-80 वर्षाच्या झाल्या तरी जोडून कसं तरी अजून पुन्हा रेग्युलर सुरू केलं. तिकडे कीर्तन असल्यामुळे मित्रांनी सांगितलं, म्हणतात लुंग जाई अजून जित्रप जर ऐकी तर बरं होईल. पण चित्रप काही सुधवर नव्हतं का. गेलो तिथे त्यांच्या घरी, तर त्या पुतणीने सांगितलं, म्हणे काका हाय जनावर काही कोण ऐकासारखं नाही, याला कीर्तनकार बिर्तनकार डोरक्या लाडक्या एकच लेवल मा समजस माय आहे, तुम्हाला अपमान कटाके काही जाऊ नका म्हणे शाळा. म्हणतो कटाके तर कटाके. गेलो शाळेत, गेटमधून आम्ही दार उघडलं, त्याने पाहिलं, पाहिल्याबरोबर सगळ्या पोरांना सांगून दिलं, म्हणाले पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. असं समजू नका दारुड्याची अक्कल राहत नाही बुवा, डब्बल राहत, आपलापेक्षा जास्त राहत. महाराज गिराय ना बुवा पुंडलिक वरदे. आणि लगेच येऊन शाळेच्या वर्गाच्या दरवाजावरच येऊन या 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 साक्षात परब्रह्म. मला असं वाटतं पीसन बी इथला हुशार या पिऊ द्याल काय हरकत, काय हरकत. या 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 मामाश्री, आपलं आगमन झालं, आमचा विद्यार्थी वर्ग पुनीत झाला. खुर्च्यांवर बसलो. एका पोराला सांगितलं दोन गल्ला असले, काढली खिशातून बाटली. म्हटलं अहो जावई बापू मी तुम्हाला काय सांगा, भाऊ तुम्ही मला सांगाल म्हणून अच्छा पेत नका पण मामा कीर्तन पहिले एवढीच लिहा आणि मग त्याचा कीर्तन कसं रंग काय म्हणाल बरं या गोष्टीला. वेळ चांगली नाही का, संधी मिळाली नाही का? सुंदर पोरगी सुंदर घराण्यातली मिळाली, पण बुद्धी कुठे गेली? बुद्धी तेव्हाच साध्यते बुद्ध्यम पर्यवतिष्ठते प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्य उपजायते. सर्व प्रकारची दुःख बुद्धी योगाने नष्ट होऊ शकतात, पण ती बुद्धी प्रसाद म्हणून मिळाली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. त्या बुद्धीवर प्रक्रिया साधूंनी केली पाहिजे की बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, समजावून दिलं पाहिजे. वेळ, संधी, काही संधी साधू आहेत.
संधी नाही पण जबरदस्ती घुसून संधी घेतात काय काय. बोल नको दीदी. एका ठिकाणी तीन साधू होते, असे बसले तीन साधू. एक जोत्रावणी पडला फिरणारा, त्या तीन रंगपंगरीला दाढ्यान पिढ्यान जोड्यान शंकर बसले. बरं एवढे स्मार्ट आणि आई दाढ एक तीन एक तुम्हाला तीन बी, आणि तिघ साधू बसलेले आहे. आता ते तिघ साधू पाहिले, एक जण उन्हात आहे. आता विचारायला लागला त्या बाबा, पण बाबा आज काय येऊ? साधू बी तसा आणि विचारणार बी तसा, आज काय म्हणजे आकडा काय येऊ आज? त्या बाबाने हात करून दिला, त्याला बोललो काय का? तो उठी घ्या. पण त्यांबरोबर एक सोबती बाबांनी काय सांगा ऐकत होती. अरे म्हणे बाबा गायन दिलं, गायन दिलं ना आज कसं काय पंजाला दिले. बुद्धिमान कथायन टोका चालाई ती मला तर अभिमान वाटत सट्टान पत्तावालाच ना काही धाड नको तुला दिलं. दुसरा आला, 100 रुपये ठेवले. म्हणे बाबा खरंच तुम्ही जागती जोत साधू शेत, तुम्ही तिघ साधू महात्मे, साधू आणि पहिले तुम्ही कोण होतात? म्हणे अभ्यास जास्त होता. साधू आणि पहिले तुम्ही कोण होतात ते सांगत, साधू आणि पहिले आम्ही साडू होतो. तिघे जण म्हणे तिन्ही बी साडूचले एकदम वैराग्य वैराग्य नेऊन त्या तिन्ही बहिणीच इथलं उपगाड हे संधी साधू. विठ्ठल विठ्ठल. संधी सहसा येत नाही. कशी? वेळ, संधी, बुद्धी कशा प्रकारे येत नाही? जसे सूर्य, चंद्र आणि पृथ्वी सहसा एका रेषेत आले, ग्रहण लागल्याशिवाय राहत नाही. वेळ, संधी आणि बुद्धी. अजून एक सांगतो समीकरण, सहसा एकत्र येत नाही. कशा प्रकारे? सौंदर्य, खानदान आणि स्वभाव. समजा आपल्या मुलाचं लग्न करायचं, एकाच मुलीमध्ये, व्यवस्थित आहे का सगळ्यांनी? एकाच मुलीमध्ये सहसा, आणि हा शब्द पक्का आहे का, सहसा सौंदर्य, खानदान आणि स्वभाव या तिघ गोष्टी सहसा एकत्र येत. अजिबात येत नाहीत असं नाही, लाखात एक असते.
सौंदर्य, सौंदर्य आहे, अतिशय सुंदर आहे. अभिमान स्वभाव कारण ठरवून टाकलं, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, तू बाहेर निघे दे. सुंदरच आहात तुम्ही. इथं बसलेले जेवढे पोरी आहेत ना, सगळ्या सुंदर आहे, बाया सुंदर आहे. एकही बाई अशी नाही सुंदर नाही बा. भगवंताकडून आलेलो होत आपण, विशेष कृपा केली म्हणून तुम्ही स्त्रिया झाल्या. आम्ही काहीतरी पाप करेल जे माणसं मानचे उईगुत आणि दुसऱ्या कांदावरचे तुम्ही आमल्या आकलालेचे, आम्ही बैल्यासारखा राबी राहिलो. आता दुपारी मला थोडं वाटत होतं थकल्यासारखं, तर मी सांगू म्हणतो, मी बापूला फोन नाही देस, तब्येत बरोबर नाही. तर तुमने मामी म्हणे झेंडू बाम लाई देऊ का जाई आता कसा 11,000 बोंब लावतोस, म्हणजे बैल मरी घ्या तर चाली. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही बाया भाग्यवान आहे, नशीबवान आहे तुम्ही. भगवंताने तुम्हाला जन्म देताना तीन गोष्टी तुमच्या सोबत दिलेल्या आहेत. नजरेमध्ये नशा दिली, शब्दामध्ये संगीत दिलंय आणि ओठामध्ये अमृत दिले. फक्त या तीन गोष्टी लक्षात जर तुम्ही ठेवल्या, कोण म्हणतं नवरा ऐकत नाही, कोण म्हणणं नवरा ऐकत नाही, करा बरोबर. चांगला चांगला वाघ बैल खट्टा शक्ती, नारी शक्ती. आणि आमले माणसेसले अक्कल राहती तर आमले 750 करू का महिना देत नाही तुम्हाला 1500 तरी तुम्ही बुद्धिमान आहे. आणि त्यांनी पाहून घेतलं की ह्या आपला पहिलंच काही लेतील आणि आपले झोपडा करते ते आम्हाला नाही दिले. तुम्ही फक्त वापरा, नजरेमध्ये नशा आहे, योग्य वापर करा. मजा आला नाही नवरा बाहेर नशा करायला जाईल. शब्दामध्ये संगीत आहे, व्यवस्थित तुम्ही बोलतात. लहान लेकरू झोळीमध्ये टाकलं, तुमच्या नुसत्या स्पर्शाने तुमच्या उपट सुपट का गाणं म्हणत ना बाया झोपी जातच त्या पोरी. आता त्यांना माहिती आहे लहान बाळेनं टाकलं ना, लिंबणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या माणसाला झोप का ग येत नाही. एवढं म्हणत नाही तोपर्यंत लेकरू झोपलं. बारीक उपरलं पाय थोडं त्याला अंगावर टाक दिला, झोपी गेली. त्यानं बापले सांगा झोका काय त्याच्यात तर उठी घ्या तर आणि गाणं म्हणतात. ती बहीण रांधायला गई, पीठ भिजत तो शेतपर्या उठी घ्या, त्याला सांगितलं होतं बंधू लगेच झोका देणार वाकाडा बाबल्या. कुठे तुमचं शब्दामधलं संगीत या आमना कथा वाकार बाबल्या. आणि त्यामुळे काय झालं, एक बी पूर्ण लगन राहत नाही आणि आमना डंगरा गुती पडेलच. वेळ वाईट आमची, तुमची वेळ चांगली आहे. सौंदर्य खानदान, सौंदर्य चांगलं आहे, खानदान चांगलं आहे, स्वभावामध्ये खोट नाही, स्वभाव चांगला आहे, खानदान चांगलं आहे. वराटा फिर जायचे डायरेक्ट काठीन तटीन शिरपूर शहादा एकच रस्ता. काही ठिकाणी सौंदर्य आहे, स्वभाव आहे, खानदान मग काहीतरी एवढं तेवढं म्हणजे एक तर पोईस निघी जायला होईल, नाही तर मामाच कथा पै जायला होईल. तिघ गोष्टी एकत्र येणे निभणार नाही, निभूनच गेलं. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. तसं वेळ, संधी आणि बुद्धी सहसा एकत्र येत नाही. जगद्गुरु म्हणाले आमचं एकत्रीकरण झालं आणि काय घडलं?
येणे पंते माझे.